लक्ष द्यायचं आहे. आज प्रजासत्ताक दिन, प्रजासत्ताक दिनाला 75 वर्ष होत आहे आणि म्हणून हे वर्ष संविधान प्रत्येक घरापर्यंत पोहोचावं, संविधानाबद्दल सर्व नागरिकांस माहिती मिळावी आणि प्रश्नमंजुषा ही सुद्धा आपली संविधानावर आधारित आहे. या ठिकाणी 4 गट आहेत. गट क्रमांक 1, गट क्रमांक 2, गट क्रमांक 3 आणि गट क्रमांक 4. तर गट क्रमांक बसा, गट क्रमांक 2 वाले उभे राहा. ठीक आहे, बसा. गट क्रमांक 3 बसा आणि गट क्रमांक 4. तर अशा पद्धतीने आपल्याकडे हे 4 गट आहेत. या नाहीये तर त्याचं उत्तर दुसऱ्या गटाने दिलं तर त्यांना बोनस गुण दिलं जाते. हा? तर अशा पद्धतीनं दुसऱ्या गटाचा प्रश्न त्यांना उत्तर आले नाही तर तो प्रश्न तिसऱ्या गटाला. या ठिकाणी पहिल्या गटासाठी प्रश्न या ठिकाणी आलेला आहे आणि आपण 1 मिनिटाचा वेळ देतोय. मी मिनिटं सुद्धा लावतोय. 1 मिनिटाच्या आत आपण त्याचं उत्तर द्यायचंय.
सगळं अंधार येतो त्यांच्या चेहऱ्यावर पोरांच्या.
प्रश्न वाचल्यावर मिनिटाला सुरुवात. हा? प्रश्न असा आहे, प्रश्न पहिल्या गटासाठी आहे, भारताचे संविधान कधी लागू झाले? पहिल्या गटासाठी प्रश्न आहे. तुमचा टाइम सुरू झालेला आहे.
26 नोव्हेंबर 1949.
हा प्रश्न दुसऱ्या गटासाठी जात आहे, बोनससाठी. चला सांगा.
26 january 1950.
ओके, उत्तर बरोबर आहे. होय, चिठ्ठी उचल आपली. आता या ठिकाणी हा प्रश्न तिसऱ्या गटाला बोनस गुणासाठी असणार आहे.
ऐक रे, शांत ऐक.
अतिशय सोपा प्रश्न निघालेला आहे दुसऱ्या गटासाठी. मसुदा समितीचे अध्यक्ष कोण?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
उत्तर अगदी बरोबर आहे. सर्वांनी टाळ्या वाजवा.
ऐका रे.
तिसऱ्या गटासाठी हा प्रश्न आहे आणि याचा बोनससाठी चौथ्या गटाला तो असणार आहे.
चौथ्या.
तर प्रश्न तिसऱ्या गटासाठी, भारताच्या संविधानाचा मुख्य लेखक कोण?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
उत्तर अगदी बरोबर आहे. 6 गुण मिळालेले आहे चौथ्या गटाला आणि तो प्रश्न तुम्हाला बोनससाठी.
बोनस.
प्रश्न टायमिंग जातोय. भारतीय संविधानाने किती भाषांना मान्यता दिली आहे?
206.
उत्तर चुकीचं आहे.
तिथं हाडं आहेत मानवी शरीरात.
123.
हे पण.
चला, यांचंही उत्तर चुकलं. कोण सांगताय? हा, बोला.
22.
उत्तर अगदी बरोबर आहे, 22 भाषा. पहिल्या गटासाठी प्रश्न या ठिकाणी उचललेला आहे. पहिल्या गटासाठी, भारतीय नागरिकांना स्वातंत्र्याचा अधिकार कोणत्या कलमानुसार मिळाला आहे? तुमचा टाइम सुरू. भारतीय नागरिकांना स्वातंत्र्याचा अधिकार कोणत्या कलमानुसार मिळाला आहे? तुम्हाला उत्तराची संधी आहे. यांनी चुकलं तर बोनससाठी संधी आहे.
कलम 14 ते 18.
कलम 14 ते 18. उत्तर चुकीचं आहे तुमच्यासाठी.
कलम 21 ते 23.
उत्तर तुमचंही चुकलेलं आहे. कोण सांगताय? स्वातंत्र्याचा अधिकार कलम 19 ते 22 या कलमानुसार आपल्याला.
25 ते 28.
संविधान स्वीकारल्यानंतर भारताचे पहिले राष्ट्रपती कोण?
डॉक्टर राजेंद्र प्रसाद.
उत्तर अगदी बरोबर आहे. 6 ते 14 वयोगटातील मुलांना किमान विनामूल्य प्रवेश व शिक्षणाचे हमी कोणत्या कायद्यानुसार देण्यात आली?
प्रस्तावना.
अरे, विचार करून उत्तर द्यायचं होतं. कोणत्या कलमानुसार तुम्हाला शिक्षण मोफत मिळतंय? चुकलेले उत्तर. उत्तर तुम्हाला बोनससाठी.
बोला. शिक्षणाचा अधिकार कलम.
कोणता आहे?
शिक्षणाचा.
शिक्षणाचा.
शिक्षण व संस्कारांचा.
कलम किती नंबरचा?
सांगायचं आहे इतर मागासवर्गीयांना म्हणजेच ओबीसींना किती टक्के आरक्षण देण्याची शिफारस केली? तुमचा प्रश्न वाचलेला आहे. उत्तर 27%. उत्तर अगदी बरोबर आहे. संविधान समितीचे मूळ मसुदा डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना कधी सादर केला? म्हणजे डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना तो संविधान कधी दिला? तुम्हाला बोनससाठी असणार आहे.
ते मागाचं उत्तर, मागाचं उत्तर, मगाशी बोलली ते.
धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार कोणत्या कलमानुसार मिळाला? चला, टायमिंग सुरू झालं. तुम्हाला बोनससाठी आहे.
कलम 21 ते 23.
उत्तर चुकीचं आहे, तुम्ही सांगायचंय.
सर, प्रश्न सांगा परत एकदा.
धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार कोणत्या कलमानुसार मिळाला? सोपा प्रश्न आहे. प्रश्न वाचतो आणि टायमिंग लावतोय. बघा, तिसरा गट, संविधान सभेची पहिली बैठक कधी झाली? तुम्हाला बऱ्याच वेळा मी सांगितलेलं आहे. तारीख सांगायची ती. भारत स्वतंत्र होण्याच्या अगोदर त्याची सभा झालेली आहे.